नमस्कार मंडळी,
नमस्कार.
कसे तुम्ही सर्व?
आम्ही तर मजेतच आहे.
हा पण चेहरा सुकेलच आहे आज सोनूच्या मम्मीचा.
सुकेलच राहील ना माझा चेहरा. आज माझ्या हक्काचे तीन हजार रुपये आले होते, त्याच्यात सुद्धा तुम्हाला एक ड्रेस घेऊन द्यायला नाही.
तर आज सोनूच्या मम्मीचे लाडक्या बहिणीचे पैसे आले पा, तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये,
हा मी ते काढून आणले आणि
त्याच्यात सात आठशे रुपयाचा एखादा ड्रेस येतच होता.
तर दोन तीन दिवसापूर्वी आम्ही जालन्याला गेलो होतो पा, तिथं सत्काराचा कार्यक्रम होता. तर मला म्हणे ड्रेस घेऊन द्या. तर मी म्हणलं होतं की पैसे नाही आपल्याकडं, तंगी चालू आहे, ते राहू दे ड्रेसचं. आज काय झालं, तिचे पैसे आले आणि ती म्हणते की चला मला ड्रेस घेऊन द्या एक, कुठं जायला यायला.
एकच मागू लागले सोनूज पप्पा.
आणि माझं म्हणणं हे की कपड्याला त्यात पैसे घालू नये. पुढं चालून आता घरात लेकरू बाळ राहणार आहे लहान, दवाखाना आहे, सगळ्या गोष्टी आहे, बरोबर आहे की नाही? पैसा धरून ठेवावा ना थोडा.
एका ड्रेसला तुम्ही एवढे गरीब होऊ राहिले सोनूज पप्पा.
तू लहान लेकरावानी विचार न कराजो ना, आपण मोठे झालो, मॅच्युअर आहे आता.
कायची मॅच वर आहे?
कायची मॅच्युअर आहे म्हणजे तुला कळत नाही का की दवाखाने किती महाग व्हायले?
एकच ड्रेस सगळीकडे घालून जायला लागू राहिला मला.
साडी नाही असं जाईल मग
साडी नाही जमत म्हणून तर सगळे प्रॉब्लेम झाले. साडीने मला धकधक होतो.
धक धक गल. <laughs> अरे बाबा थोडे काढ जरा, दिवस वाईट. हो कायच करा बाबा, बाईच्या जातीचा असं आहे, लहान लेकरावानीच राहतं बा. एखाद्या गोष्टीचा हट्ट धरला तर हट्टच धरती. आज उपवास आहे, कुकरमध्ये वरण टाकेले. आता या कुकरचं काम नाही करू राहिले, ही वाफ दुसरी कोणच निघू राहिली पा.
ती काय झालं, आमच्याकडे दोनदा बी तो कुकरवाला आला, यांनी त्याच्याकडून कुकर सुधरून घेतलं. अहो त्यांनी सगळं लीक करून दिलं. अजून
त्याला आपण फुकट सुधरून घ्यायले ना, एकदाच दिले ना पैसे,
नाही पैसे द्यायला होते. अहो मग एकदा सुधरून द्यायला पाहिजे होतं त्यांनी नीट.
दुसऱ्यांदा कुठं पैसे दिले आपण त्याला?
ज्या वेळेस पैसे दिले त्यावेळेस तर नीट सुधारायला पाहिजे होतं, त्यावेळेस नीट सुधारले नाही म्हणून तर दुसऱ्या वेळेस दाखाचं काम पडलं मला त्याला.
मग याच्यापेक्षा तो एखाद्या भगुन्यात टाकायची डाळ शिजाला.
नाही शिजत बघण्यात.
आणि तुरीची डाळ आणि संग चपात्या आहे.
तिखट वरण करणार आहे मी.
हा कारण फिक्क्या वरणासोबत मग तोंडी लावायला काही लागन आहे ना.
हो
अरे जरा ध्यानावर राहा तू, पहा तिचं तोंडकच झालं मंडळी. ड्रेससाठी तुला जे गरजेच्या वस्तू आहे ना त्या आणून द्या जाईन मी.
उद्या आपल्याला
मंडळी तिला मी आज ह्या पा हे नारळ आणले तीन, हे मला जे तुम्ही सांगता ना तर ह्या पा पकड या हातात.
मोसंबी आणल्या, मोसंबीच म्हणते ना का संत्रा या, मोसंबी आणल्या. हे पहा, हे इथं सफरचंद आणले, हे सफरचंद आहे, हे काल परवा दिवशीच आणले होते म्या, सव्वा किलो दोनशे रुपयाचे. खाया प्यायला तुला जे लागलं ते देईन आणून. दूध लावेले, तूप आहे, काजू बदाम आहे, सगळे सगळं आणून देईन मी तुला. पण हे कपड्यात पैसे नाही घाला वाटत, कारण आपली परिस्थिती तशी नाही.
एक ड्रेस मी बी घेणारच आहे.
घेणारच आहे मग तू, आहे ना. मग एक काम कर ना, सगळे तीन हजार रुपये घेऊन उडून टाक. तुला तोयाच मनानं वागायचंय ना तर उडून टाक.
मला नाही लागत ते तीन हजार रुपयाचं, काय करू मी? मला एकच ड्रेस लागतो सात आठशे रुपयाचा.
बघू आता काय कमेंट येत्या त्याच्यावर डिपेंड करू आपण. आणि
कमेंट वर आहे का?
हा मी माणूस आहे ना, नवरा आहे, बरोबर आहे.
हे बघा ताई, तुम्हाला बोलते आधी.
नाही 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 थांबा ना, मी चुकीचं वाग वागतोय की तर मी माझ्या संसाराचं पाहतोय ना की आपल्याला काही वीस तीस हजार रुपये बचत ठेवणं पडेल ना. उद्याचं आपलं भविष्य माहिती का आपल्याला? मग लहान लेकरांनी काय करती
मग पाचशे रुपयाच तरी द्या
बघू आता.
ताई. मी फक्त एकच ड्रेस मागते, तुम्ही कमेंट करून सांगा सोनू पप्पाला मला एक ड्रेस घेऊन द्या, पाचशे रुपयाचा बी चालेल. हा
हा पाहू काय करते कमेंट. जेवढ्याचा कमेंट आले तेवढ्याचे ड्रेस घेऊन देईन मी तुला. जेवढे समजा हजारवाला म्हणले तर हजारवाला, पाचशेवाला म्हणले तर पाचशेवाला. आणि इकडे आहे ना जुने पुराणे दोन तीन ड्रेस,
ते ड्रेस येत नाही मला आता पोटामध्ये, म्हणून मला आता गोल घेराचे ड्रेस घ्यायचे असं म्हणलं की तो एक पिवळा आणि एक हा, दोन जोडी होते, कधी हा कधी तो.
असा प्रॉब्लेम आहे का?
आता आज संभाजीनगरला जायचं, जाहिरातीला पण कॅन्सल झालं, आज मला तोच घालणं लागला परत. तर मी एक गोल ड्रेस घेते, मग तुम्ही कमेंट करून सांगा.
तुला की ठरवून नाही घेतलं कोण, तुला मनाशी ठरवेलच तुला घ्यायचाच आहे ना.
गोलच घ्यायचंय मला,
बरं बरं घेऊ घेऊ, पाहू आता कमेंट काय येते. चालतं. तर असं आहे मंडळी. अजून काय म्हणती?
अजून काही नाही. आता तिखट वरण करते, थोडा भात लावते, चपात्या करते पटकन. उद्या घेऊन द्या ना मग.
हा <laughs> ठीक आहे ठीक आहे, देईन घेऊन.
हा तर मग आज लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये आले.
हा
मॅसेज वाचल्या वाचल्या मी सोनू शॉपाला म्हणलं पैसे काढून आणा म्हणून जाऊन.
हम्म किती खुश होत्या बरं बाया, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले तर.
अहो आतापर्यंत मला पहिले नऊ दहा साडे दहा बारा तेरा हजार रुपये भेटले ना.
हा हम्म नऊ भेटेल पहिले आहे ना,
मग एक मूस नऊ भेटले होते, मग एकदा दीड जमा झाले होते आणि आता डबल तीन जमा झाले.
बरोबर आहे.
इतके दोन्ही ग्राम सोनं झालं असतं माझं त्याच्यात.
हे पाय तू पागलवान न करा दो बरं, देतो मी तुला ड्रेस घेऊन. तू डायरेक्ट सोनाच्या दुकानात नेते काय कोण मला?
सोनाराचं दुकान नाही झालं असतं म्हटलं.
हा
कारण परत काही काही बायान केला असं ताई, ज्यांना ज्यांना लाडके बहिणीचे पैसे आले, जर तुमच्या मिस्टरांनी तुमचे पैसे नाही घेतले तर तुम्ही सोनं केलं असेल ना, कमेंटमध्ये सांगा.
हा मिस्टरांनी नसन घेतले तर म्हणजे त्याला विचारतच नाही कोणी का?
उगा ते नावाला राहते, संसारासाठीच खर्च करणं पडते न पैसे.
सोनं बी का संसारासाठीच करते, त्या काही करून तुला ते बी कामी येतं कधी न कधी.
हा, बाईच्या जातीला कोण दिमाग लावणार आहे भाऊ, त्याच्याकडे उत्तर तयार राहते.
अर्ध्या रात्रीच आहे बा सोनूच पप्पा, सोनं म्हणजे अर्ध्या राती मोडलं जातं.
बर,
बँकेत जर रविवारी सुट्टी असली तर दुःख सुखाला काय मी नेत, पण घरात.
ड्रेस देतो मी तुला घेऊन, कमेंट जर आल्या तर. बाकी सोन्या घेण्याचं नाव नको काढू. हाय तुला एक सोन्या, देव देईन दुसरा सोन्या किंवा सोनी. बर हा, बाकीचं विसरून जाय.
हा,
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
ताई कमेंट करा नक्की.
हा, लाईक बी करा.
हा.
धन्यवाद.